निकीने एक अंदाज दिलेला की असं कधी कधी मी म्हटलं अरे तू हिंदी में झालं असेल, मराठीत नसतं असं काही. ट्रोल करणाऱ्या व्यक्तीला काहीतरी माझ्याविषयी राग असेल. कॅप्टन्सीमधून काढलं होतं तेव्हा त्याने आधी मला उमेदवारीतून काढलेलं. तुझ्या तर तोंडावर आलेला घास मी काढला. मी स्वतःहून किती वेळा येऊ यार तुमच्याकडे की मला घ्या ना, मला घ्या ना. ही जान्हवी नाहीये.
नमस्कार, मी निकिता शिंदे, my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. बिग बॉसचा ग्रँड फिनाले पार पडला आणि टॉप सिक्सच्या मजलपर्यंत janhavi killekar पोहोचली होती, पण तिने बाहेर येण्याचा निर्णय घेतला. तर आत्ता माझ्यासोबत आहे जान्हवी. जान्हवी, कशी आहेस तू?
मी मस्त, एकदम मजेत.
खूप गोड सुंदर दिसतेस, तुझे डोळे पण फार सुंदर आहेत.
Thank you, thank you,
हे मला तुला समोर भेटून बोलावंसं वाटतच होतं आणि आज मी ते बोलली आहे.
so thank you, thank you so much.
<laughs> बरं, कसा होता तुझा बिग बॉस मराठीच्या घरातला प्रवास?
अतिशय उत्तम, खूप खडतर होता पण मजेशीर होता, खूप शिकवणारा होता, गमतीशीर होता आणि मजा केली, सगळ्यांनीच मजा केली इनफॅक्ट.
बरं, तू नऊ लाख घेऊन घराच्या बाहेर पडलीस, म्हणजे आधीपासून ठरवलं होतंस तू असं की काय? म्हणजे
अरे मुळात ही पैशांची बॅग घेऊन यायची कॉन्सेप्ट असते हेच मला माहित नाही. काय ठरवू आधी, काहीच माहित नाही नव्हतं मला. मी एक सीझन बघून गेलेली, पण माझ्या हातून ना चुकून ती गोष्ट स्किप झालेली. मी डायरेक्ट फिनालेच बघितलेला, मला नव्हतं माहित हे असं काही असतं. निकीने एक अंदाज दिलेला की असं कधी कधी मी म्हटलं अरे तू हिंदी में झालं असेल, मराठीत नसतं असं काही, कारण की मी सीझन बघितले नव्हते आधीचे. म्हटलं ते हिंदीत असतं ग, मराठीत असं काही पैशाची बिशाची बॅग घेऊन येत नाही. पण सर खरंच आले पैशांची बॅग घेऊन, काही पूर्वतयारीच नाही, माहित नाही काय होणार आहे. पण एक अंदाज होता की टॉप थ्री मध्ये मी नाही येणार, कारण टॉप थ्री होते अभिजित सावंत, सूरज आणि निकी. कॉमन सेन्स होता, कॉमन सेन्स. चौथं येऊन काय मिळणार आहे, कुछ नाही मिलेगा बाई. पण चर्चेत त्यातून पण कसं राहता येईल, तर त्यासाठी बिग बॉसने चान्स दिलेला सगळ्यांना. त्या संधीचं सोनं केलं मी एवढंच.
तुला मला एक उपमा द्यावीशी वाटते की एकदम रावडी मुलगी आणि एकदम एनर्जीचं भांडार ज्या मुलीकडे आहे ना, ती आहे janhavi killekar. खूप म्हणजे महाराष्ट्र सुरुवातीला तुला म्हणजे बाहेर प्रचंड ट्रोलिंगचा सामना तुला करावा लागला, ही गोष्ट तू सुद्धा मान्य करतेस आणि ती गोष्ट घडली आहे तशी, तर त्या ट्रोलिंगवर तुला काय म्हणायचं?
आता काय ना, आपण सगळ्यांची तोंड नाही बंद करू शकत. ट्रोल करणारे करणारच, त्यात काही शंका नाहीये. मे बी त्यांचा काही राग असेल माझ्यावर, द्वेष असेल, पण प्रत्येक माणूस हा वाईट नसतो. त्याच्यामुळे ट्रोल करणाऱ्या व्यक्तीला काहीतरी माझ्याविषयी राग असेल. सो त्यांना माझ्या मनात काही राग नाहीये त्यांच्याविषयी. तो त्यांचं काम असेल ते मला नाही माहीत, पण मला नाहीये राग त्यांच्याविषयी. ठीक आहे, तुम्ही ट्रोल करताय, तो त्यांचा लुकआउट असेल, ते त्या दृष्टिकोनाने बघत असतील, पण त्यांनी त्यांची दुसरी बाजू पण बघावी असं मला वाटतं. ट्रोल करण्यापेक्षा त्या व्यक्तीची चांगली बाजू काय असू शकते, की ती गोष्ट तिला का करावी लागली किंवा तिने का केली, या गोष्टीचा पण अभ्यास करायला हवा जरा, एवढंच मी म्हणेन.
बरं, सुरुवातीपासूनच तू टीम ए मध्ये राहिली आहेस, तर ओव्हरऑल सुरुवातीच्या दिवसातला तो टीम एचा बॉन्ड होता त्याबद्दल काय बोलशील? आणि नंतर सुद्धा प्रेक्षकांनी बघितले की टीम ए पूर्णपणे तुटली होती, ओव्हरऑल त्याच्याबद्दल काय सांगशील?
टीम एचा बॉन्ड म्हणजे आमचा कमाल होता. पण आम्ही जे चारही प्लेअर होतो ना, आमचं ठरलेलं होतं, बाई हम खुद के लिए लढेंगे. स्वतःसाठी लढायचं आधी, मग टीमचा विचार करायचा. आणि आम्ही तसंच खेळलो. जसं तू माझा आणि वैभवचा एक टास्क बघितला असेल, आम्ही सगळे कन्फेशन रूममध्ये उभे होतो. त्यात मी मी पहिली होती जी वैभवला कॅप्टन्सीमधून काढणारी. तू माझा मित्र आहेस, तू बाहेर हे जे दोन तास गेम खेळतो ना, तिथे तू माझा मित्र आहे, तू तिथे माझा कॉम्पिटिटर आहेस भाई, तिथे नाही. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे वैभव मला किती क्लोज आहे, पण नाही, पण जिथे कॉम्पिटिशन होतं ना तिथे कॉम्पिटिशन, तिथे मी स्वतःचाच विचार करणार. ह्या मतांचे आम्ही होतो, पण ते तुटलं, नाही राहिला, ए एक ग्रुपच नाही राहिला.
पण अ, याचबद्दल मला तुला विचारायचं आहे की एका टास्कमध्ये ना तू अरबाजला कॅप्टन्सीतून काढलेलंस आणि तेव्हा बाहेर तुझी प्रचंड हवा झालेली, म्हणजे इतकी सोशल मीडियावर जान्हवी पूर्ण हाय लेवलला होती की यार अ, जान्हवीने जे काही केलं ते एकदम योग्य केले असं म्हणत होते.
हम्म. हो का?
पण त्याच्या दोन आठवड्याने जेव्हा पुन्हा टास्क झाला कॅप्टन्सीचा, तेव्हा तू कॅप्टन्सीसाठी अरबाजसाठी उभी होतीस.
<laughs> काय आहे ना, मी तुम्हाला जसं म्हटलं की या बिग बॉसच्या घरात ना दर आठवड्याला इक्वेशन्स बदलत असतात, मैत्रीचे, नात्याचे, सगळं बदलत असतं. जेव्हा मी अरबाजला कॅप्टन्सीमधून काढलं होतं तेव्हा त्याने आधी मला उमेदवारीतून काढलेलं. जो ससाचा टास्क होता त्याने मला उमेदवारीतून पहिलेच काढलं. म्हणलं तू मला उमेदवारीतून काढलंस, म्हणजे ठीक आहे, अपना भी टाइम आएगा. तुझ्या तर तोंडावर आलेला घास मी काढला, हो आता कॅप्टन, मला पण बघायचंय. तर मला दाखवायचं होतं की मी काहीही करू शकते. पहिल्यांदाही जेव्हा तो कॅप्टन झालेला तेव्हाही माझाच हात होता, माझ्यामुळे तो कॅप्टन झालेला, माझ्यामुळे निकीमुळे, तिघं आम्ही एक ग्रुप खेळलो म्हणून तो कॅप्टन झालेला होता. आणि त्याच्या तिसऱ्या टास्कमध्ये तेव्हा पण सगळे इक्वेशन्स बदललेले, आम्ही गोड बोलत होतो, चांगले बोलत होतो, मी तरीही इंडिव्हिज्युअल खेळत होती. बी टीमने काय केलं, बी टीमने मला बोलवलंच नाही खेळायला. मग मी माझा गेम दाखवू कुठे? अरबाज आला माझ्याकडे, जान्हवी तू खेलेगी क्या? मला प्रेक्षकांना माझा गेम दाखवायचा आहे, मी जिथे जाईन ती टीम जिंकणार. या लोकांना नंतर गिल्ट आलं बी टीमवाल्यांना, बोलले मला येऊन ते नंतर सगळे की जान्हवी आमचं चुकलं की आम्हाला तुझ्याकडे यायला हवं होतं, तुला विचारायला हवं होतं की आमच्यासाठी खेळ. म्हटलं हो तुम्ही नाही आलात, मी स्वतःहून किती वेळा येऊ यार तुमच्याकडे की मला घ्या ना, मला घ्या ना. ही जान्हवी नाहीये, तेवढा तर इगो आहे माझ्यात रे, उतना तो है इगो. भले मी चांगली असेल स्वभावाने पण इगो आहे ना थोडा यार. की माझा सांगा तर मला, बोला फक्त जान्हवी आपण खेळूया का, ही तीन वाक्य इनफ होती माझ्यासाठी, खेळले असते तुमच्यासाठी. जर ते अरबाजने केलं, त्याने रिक्वेस्ट केली मला, जान्हवी तू मेरे लिए खेलेगी क्या?
ठीक आहे, चल खेळती हूँ. खेळले त्याच्याने जिंकले, संपला विषय. मला लोकांना हेच दाखवायचं होतं. मी तेव्हाही अरबाजला म्हटलं, म्हटलं तुला कॅप्टन बनवणं ही सेकंड प्रायोरिटी आहे. माझी पहिली प्रायोरिटी आहे की माझा गेम लोकांना दिसला पाहिजे, बस. तू कॅप्टन हो नको, मला फरक नाही पडत, माझा गेम दिसला ना लोकांना, मी काय करू शकते, बस संपला विषय. असं ते होतं. पण ते दुसऱ्या याने की आधी हिने काढलं कॅप्टन्सी मधून, परत हिनेच कॅप्टन बनवलं. ते आतमध्ये आम्ही नाही रे विचार करत तेवढा, ते बाहेर जस-, तसं दिसतं. सॉरी. <laughs>
बरं, टॉप सिक्स पर्यंत तू पोहोचलेलीस, तर महाराष्ट्राच्या जनतेला जाता जाता काय सांगशील?
Thank you so much की तुम्ही मला टॉप सिक्स फायनलिस्ट केलं. आणि, अ, तो एक जो शेवटचा क्षण असतो बिग बॉसच्या घरातला, तो जगण्यासाठी मला तुम्ही सगळ्यांनी मदत केली. आणि ते स्वप्न होतं की शेवटचा सुरुवातीचा डान्स आणि एंडचा डान्स हा मला करायचाच होता. जे ठरल्याप्रमाणे, अ, प्रेक्षकांमुळे ते साध्य झालं. त्याच्यामुळे मी, अ, खूप मनापासून आभार मानते सगळ्यांचे. Thank you so much की तुम्ही, अ, फायनलिस्ट मला केलं. Thank you so much. मी उपकार कधीच नाही विसरणार. Thank you.
बरं, हिंदी बिग बॉसमध्ये जायची संधी मिळाली?
थांब, ह्याच बिग बॉस मधून मी अजून <laughs> बाहेर नाही आले. हिंदीचा मी अजून काही विचार केलेला नाहीये. बट let see, मी आत-, आता काहीच कमी, नंतर उद्या मी जाईन आतमध्ये, नंतर तुम्ही जा, तुम्ही तर नको बोललेली जान्हवी. सो मी आता काहीच कमिटमेंट नाही करू शकत. Let see.
नक्कीच तुझ्याशी बोलून खूप छान वाटलंय. तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.